जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 9 मार्च इसवी सन 1660. आपलेच स्वराज्यद्रोही महाराज पन्हाळ्यावर अडकले असताना स्वराज्याच्या नरडीचा घोट घेण्यासाठी मायमुलखातले कपाळ करंटे वळवळू लागले. केदार खोपडे, गोंदाजी पासलकर यांनी वतन मिळाले तर मदत करू अशा पत्रांना उत्तर देणारी फरमान आदिलशहाकडून मिळाली. 9 मार्च इसवी सन 1668. औरंगजेबाकडून शिवरायांना राजा हा किताब. मोगलांच्या पंचहजारी मनसबदारीवर औरंगजेबाकडून मान्यता घेऊन संभाजी महाराज रायगडावर परतले होते. औरंगजेबाच्या हातावर तुरी देऊन राजे आग्र्याहून निसटले होते. सगळीकडे ही बातमी पसरल्यामुळे औरंगजेबाचे हसू झाले होते. त्यामुळे किमान पुरंदर तहाच्या अटी पाळल्या जाव्यात यासाठी तो आग्रही होता. ज्यावेळी मिर्झा राजे जयसिंग यांनी पुरंदरचा तह केला, त्यावेळी त्यांनी औरंगजेबाला राजा हा किताब शिवरायांना घ्यावा अशी गळ घातली होती, जी औरंगजेबने सपशेल फेटाळून लावली होती. मात्र आता संधी साधू औरंगजेबाने काळाची पावले ओळखून छत्रपती शिवाजी महाराजांनी आदिलशाही, कुतुबशाही, मोगलशाही, इंग्रज, सिद्दी, पोर्तुगीज, डच इत्यादी सत्तांना आव्हान देऊन स्वराज्याची स्थापना केली. शिवरायांचे नाव संपूर्ण हिंदुस्थानात गाजत होते. याचमुळे मुअज्जम यांच्या मध्यस्थीने याच दिवशी शिवरायांना राजा हा किताब देऊन त्यांचा सन्मान केला. 9 मार्च इसवी सन 1668. छत्रपती संभाजी महाराज नव्याने मोगली मनसबदार. मोगलांची मनसबदारी स्वीकारण्यासाठी संभाजी महाराज रायगडावरून निघाले. 27 ऑक्टोबर 1667ला ते औरंगाबादेला पोहोचले. तेथे त्यांची व जसवंत सिंहांची भेट झाली. मोगली मनसबदारीबद्दल विचारविनिमय झाला आणि 4 नोव्हेंबर 1667 रोजी शहाजादा मुअज्जमकडून संभाजी महाराजांनी मनसब स्वीकारली. या मनसबीबद्दल त्यांना वऱ्हाडात जहांगिरी देण्यात आली. एक दागिन्यांनी मढवलेला हत्ती, रत्नजडित तलवार, पोशाख या गोष्टी भेट म्हणून देण्यात आल्या. सर्व तांत्रिक बाबींचे सोपस्कार पूर्ण झाल्यावर संभाजीराजांना राजगडाला परत जाण्याची परवानगी देण्यात आली. राजे सफाईने वागत होते. याचवेळी संभाजीराजांच्या बरोबर निराजी रावजी व प्रतापराव गुजर देखील होते. त्यांच्या वतीने निराजी व प्रतापराव कारभार पाहतील असे ठरविण्यात आले होते. त्यामुळे पुढे जसवंत सिंहाच्या एका सैन्य तुकडीबरोबर संभाजीराजांची रवानगी राजगडी करण्यात आली व बादशहाकडे मनसब पक्की होण्याचे फरमान पाठविण्यात आले. आजच्याच दिवशी म्हणजे 9 मार्च 1668 रोजी संभाजीराजांच्या नव्या मनसबीवर शाही फरमानाने शिक्कामोर्तब झाले.
9 मार्च इसवी सन 1689 संभाजी महाराजांना पकडल्याची हरजीराजांना बातमी. मराठ्यांना धामधुमीत महाराष्ट्रात हाहाकार उडालेला असताना तिकडे कर्नाटकात संभाजी राजांच्या अटकेची बातमी नव्हती. उलट हरजीराजे महाडिक यांनी कर्नाटकात संभाजी महाराजांच्या सल्ल्यानुसार 1689 सालापासून फ्रेंच व डचांशी चांगले संबंध ठेवण्यास सुरुवात केली होती. हरजीराजे महाडिक हे फ्रेंच व डचांवर चांगले वजन ठेवून वागत होते. मात्र युरोपात त्याच सुमारास डच व फ्रेंचांचे लीग ऑफ छत्रपती संभाजीनगरचे युद्ध सुरू होण्यास फ्रेंचांविरुद्ध मदत मागण्यासाठी डचांनी आणि हरजीराजांशी बोलणी सुरू केली होती. मात्र याच सुमारास वज्राघात झाला. या सुमारास आजच्याच दिवशी म्हणजे 9 मार्च 1689 रोजी महाराष्ट्रात संभाजी महाराजांना मोगलांनी अटक केल्याची बातमी आली. या बातमीने हरजीराजे महाडिक मानसिकदृष्ट्या फार खचले. जीवावरची त्यांची आसक्ती उडाली, कारण संभाजी महाराजांचा फार मोठा आधार त्यांना होता. केवळ कर्तव्य भावनेने म्हणूनच ते स्वराज्यांची सेवा करत होते. 9 मार्च इसवी सन 1731. 1731 साली मराठ्यांनी फिरंग्यांना पोर्तुगीज उत्तर फिरांगणात वसई प्रांत हल्ले करून जेरीस आणले होते. मराठ्यांच्या उत्पातामुळे पोर्तुगीज पुरते वैतागले होते. मराठ्यांचा प्रतिकार करण्यासाठी काय योजना केल्या आहेत त्याबद्दल 9 मार्च 1731 रोजी उत्तर फिरांगणाच्या अधिकाराने गोव्याच्या पोर्तुगीज व्हॉइसरॉयला पत्र लिहिले. तो पत्रात लिहितो, मराठ्यांनी आपल्या मुलखातून पुरता पाय काढलेला नसला तरी त्यांची चढाई थांबली आहे. उलट पक्षी आम्ही मात्र त्यांच्या मुलखात जाळपोळ करण्याचा क्रम चालू ठेवला आहे. लढाईच्या दंग्यामुळे मराठ्यांच्या व्यापार उदिमाला मोठाच धक्का बसून त्यांची नुकसानी झाली आहे. बहुधा ते आता तहास यावेत. आम्ही त्यांची शेकडो बायका पोरे पकडली आहेत. त्यांना आम्ही लवकरच बाटविणार आहोत. तेही त्यांना मराठ्यांना मोठे भयच आहे. इंग्रज आपल्यापाशी म्हणजेच पोर्तुगीज मिळून आहेत. साष्टीच्या वेळी त्यांच्याच मदतीमुळे निभाव लागला. पुढेही ते मदत खचित करतील. पेशव्यांचे मुघलांशी वैमनस्य आहे, पण मोगल मराठ्यांसारखा विश्वासघातकी आहे. कदाचित तो पेशव्यासही सामील व्हावयाचा. आग्र्याशी आपला बिघाड आहे, सिद्दीही बिघडला आहे. 9 मार्च इसवी सन 1747 नानासाहेब पेशवे इकडे मोहिमांमध्ये गुंतले असताना सातारा दरबारातील पेशव्यांचे प्रतिनिधी बाबूजी नाईक बारामतीकर, नागपूरचे रघुजी भोसले, श्रीपतराव प्रतिनिधी आनंदराव सुमंत, नारोराम मंत्री, यमाजी शिवदेव दाभाडे गायकवाड इत्यादी मंडळींनी शाहू महाराजांच्या कानाशी एकच कुजबूज सुरू केली आणि शाहू महाराजांचे नानासाहेबांविरोधात कान फुंकले. म्हणून या कटकटीला वैतागून दिनांक 9 मार्च 1747 रोजी शिक्के कटार व जरीपटका हुजुरे पाठवून जामदारखान्यात दाखल करविले आणि नानासाहेबांना पेशवे पदावरून दूर केले. बाजीरावांच्या काळात दौलतीला झालेले प्रचंड कर्ज नानासाहेब फेडू शकणार नाहीत ही शंका आसपासच्या मंडळींनी शाहू महाराजांच्या मनात निर्माण केल्याने त्यांना ते खरे वाटून नानासाहेबांना पदच्युत केले. आता नानासाहेब एकतर पुन्हा पेशवेपद मिळवण्यासाठी झोळी पसरवतील अथवा शाहू महाराजांविरुद्ध बंड करतील असे प्रतिस्पर्ध्यांचे डावपेच होते. परंतु नानासाहेबही राजकारणात मुरलेले होते. त्यांना विना तक्रार पेशवेपद सोडून उलट सर्वस्वी अपराधी अपत्य आहे, पायाशी कोणती सेवा घडावी ते सांगणे, परंतु आज्ञा होऊन या पायांचा वियोग न व्हावा अशी अर्जदास्त नानासाहेबांनी शाहू महाराजांकडे केली. शिवाय पेशवेपदाच्या नानासाहेबांच्या तोलामोलाचा एकही मनुष्य न दिसल्याने दिनांक 13 एप्रिल रोजी शाहू महाराजांनी नानासाहेबांनाच पुन्हा पेशवेपदाची वस्त्रे दिली. यानंतर नानासाहेब लगेच कोकणात पुन्हा जम बसवू पाहणाऱ्या पोर्तुगीजांवर चालून गेले. 9 मार्च इसवी सन 1749. दिनांक 9 मार्च 1749 या दिवशी नानासाहेबांचे पुत्र विश्वासराव यांची मुंज करण्यात आली. विश्वासरावांच्या मुंजीनंतर लगेचच नानासाहेबांचे सावत्र बंधू मस्तानी आणि श्रीमंत बाजीराव पुत्र समशेर बहादर यांचे लग्न पेठ संस्थानचे संस्थानिक लक्षधीर दलपत राय पवार यांची मुलगी लाल कुंवर हिच्याशी करण्यात आले.